हॅलो फ्रेंड, मित्रांनो, कालच आपण एक व्हिडिओ बनवलेले आहे ज्यामध्ये आपण सांगितलं होतं की रेल्वेच्या जागा आता दरवर्षी निघणार आहेत आणि त्याची एक्झाम ही दरवर्षी होईल, बरोबर. रेल्वेच्या सर्व एक्झाम, ग्रुप डी असेल, NTPC असेल, ALP असेल, टेक्निशियन असेल, JA असेल, RPF असेल, बरोबर. त्यानंतर आता एक नोटिफिकेशन व्हायरल होत आहे NTPCची, ज्यामध्ये जवळपास 30,000 प्लस जागा आहेत आणि त्याचे फॉर्म पण ऑगस्टपासून भरायला सुरुवात होईल असं सांगितलेलं आहे ऑगस्टमध्ये, बरोबर. त्यामुळे बऱ्याच जणांचे प्रश्न येत आहेत की सर, आता ही नोटिफिकेशन फेक आहे की खरी आहे? कारण आता तुम्ही सांगितलं की जागा निघणार म्हणजे यावर्षी NTPCच्या जागा निघालेल्या नाहीत, बरोबर. मग आता NTPCच्या जागा आता निघणार आहेत, तर मग ह्या जागा NTPCच्या निघाल्या आहेत का? आणि दुसरा एक डाऊट मुलांचा आहे की सर, NTPCच्या आता CBT 1 झालेली आहे ग्रॅज्युएट लेवलची, तर त्याचा result कधी लागेल, हा एक प्रश्न मुलं विचारत आहेत. तर ते दोन डाऊट आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे, ठीक आहे. पहिलं म्हणजे रेल्वे NTPCचा जो result आहे ग्रॅज्युएटचा, तो या महिन्याच्या एंडिंगपर्यंत लागण्याची शक्यता आहे पूर्णपणे. म्हणजे येणाऱ्या 8 ते 10 दिवसात ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला NTPC ग्रॅज्युएटचा result दिसेल लागलेला, ठीक आहे. आन्सर की तर आधीच आलेली आहे, त्यामुळे result पण लवकरच लागेल, ठीक आहे. अंडर ग्रॅज्युएटची एक्झाम तर पुढच्या महिन्यात सुरू होत आहे, तुम्हाला माहीतच आहे डेट, ठीक आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे जी नोटिफिकेशन व्हायरल होते ती नोटिफिकेशन बघा, वरती मी दाखवत आहे तुम्हाला, ती नोटिफिकेशन आहे ती, पण ही नोटिफिकेशन खरी नाही, कारण की ही नोटिफिकेशन कोणत्याही वेबसाईटवर रेल्वेच्या उपलब्ध नाही आणि जोपर्यंत रेल्वेच्या वेबसाईटवर ऑफिशियली येत नाही किंवा रेल्वेकडून ते कन्फर्म होत नाही नोटिफिकेशनबद्दल, तोपर्यंत आपण त्याला ऑफिशियली नोटिफिकेशन किंवा खरे नोटिफिकेशन म्हणू शकत नाही. तसेच त्यामध्ये डाऊट पण आहे की त्यामध्ये एज रिलॅक्सेशन दिलेलं नाही, म्हणजे एज लिमिट काय आहे हे दिलेलं नाही त्यामध्ये, बरोबर. आता अशा टाईपची शॉर्ट नोटिफिकेशन येते, तुम्हाला पण माहीत आहे की पहिल्यांदा रेल्वे शॉर्ट नोटिफिकेशन देते, बरोबर, आणि त्यानंतर मग फुल नोटिफिकेशन एक्झाम फॉर्म भरण्याच्या एक दिवस अगोदर किंवा त्याच दिवशी येते, बरोबर. त्यामुळे शॉर्ट नोटिफिकेशन असू शकते असं बऱ्याच जणांना वाटत आहे, पण रेल्वेच्या कोणत्याही वेबसाईटवर ही उपलब्ध नसल्यामुळे तुम्ही समजून जा की नोटिफिकेशन फेक आहे. मग आता एक डाऊट बऱ्याच जणांच्या मुलांच्या मनात आलेला आहे की सर, याच्या आधी पण अशी नोटिफिकेशन आले होत्या काही एक्झामची आणि नंतर ती ओरिजिनल निघाली, बरोबर. आता परत ओरिजिनल निघेल न निघेल हा नंतरचा मुद्दा आहे किंवा जेव्हा वेबसाईटवर किंवा बाहेरून कळेल तेव्हा आपल्याला, ठीक आहे. पण सध्याच्या स्थितीला विचार केला तर ती नोटिफिकेशन फेक आहे. मग आता जागा एवढ्याच असतील की कमी असतील की जास्त असतील, हा पण प्रश्न मुले विचारतात की NTPC जागा 30,000 येतील का सर? ते पण सांगू शकत नाही. ज्या गोष्टी कन्फर्म असतात त्याच मी फक्त सांगतो. जर तरच्या किंवा येऊ शकतात ह्या गोष्टी मी बोलत नाही, कारण येऊ पण शकतात तेवढ्या किंवा कमी पण येऊ शकतात, बरोबर? पण ते कन्फर्म नाही. फक्त वॅकन्सी दरवर्षी निघल हे मी अगोदरच सांगितलेलं आहे. आणि तुम्हाला येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये railway group D, railway NTPC, railway RPF ह्या तिन्ही आणि रेल्वे JE या चारही पण एक्झामची ॲडव्हर्टाइजमेंट दिसेल. त्यामुळे तुम्ही जर अभ्यास करत असाल तर कंटिन्यू अभ्यास सुरू ठेवा. ठीक आहे मित्रांनो, अजून काही डाऊट असेल तर विचारा. NTPCचा result ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत लागेल मित्रांनो. ठीक आहे, thank you friend.